नमस्कार, deshonnatiमध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया प्रदेशच्या आजच्या टॉप टेन बातम्या. महाराष्ट्रातील राज्यसभेच्या निवडणुकीसाठी भाजपाकडून तसंच शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवाराची घोषणा करण्यात आली आहे. यात पुण्यातून मेधा कुलकर्णी यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. मेधा कुलकर्णी यांना भाजपा राज्यसभेवर पाठवत आहे. तसंच मंगळवारीच भाजपामध्ये प्रवेश केलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनाही भाजपानं राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने राज्यसभेसाठी कंबर कसली आहे. काल उपमुख्यमंत्री ajit पवार यांच्या निवासस्थानी राष्ट्रवादींच्या नेत्यांची बैठक पार पडली. यावेळी पार्थ पवार यांचं नाव सर्वात आघाडीवर होतं, त्यामुळे पार्थ पवार यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र पार्थ पवार यांच्या नावाची चर्चा कानावर येताच shard pawar गटाचे नेते, आमदार आणि पार्थ पवार यांचे सख्खे चुलत बंधू रोहित पवार यांनी पार्थ यांच्यावर टीका केली आहे. राज्यसभेच्या सहा जागांसाठी निवडणूक पार पडत आहे. या निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा उद्या शेवटचा दिवस आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. भाजप गटात राज्यसभेच्या उमेदवारीवरून जोरदार बैठकांचं सत्र पार पडलं. त्यानंतर आज अखेर भाजपकडून राज्यसभेच्या सहा पैकी तीन जागांसाठी उमेदवार जाहीर करण्यात आले. यामध्ये भाजपच्या माजी आमदार मेधा कुलकर्णी, अशोक चव्हाण आणि विदर्भातील भाजपचे नेते अजित गोपछडे यांचा समावेश आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यसभेच्या छप्पन जागांची निवडणूक जाहीर झाली आहे. देशातील पंधरा राज्यातील छप्पन जागांवर ही निवडणूक होणार आहे. ही निवडणूक सत्तावीस फेब्रुवारी रोजी होणार आहे. तसेच एकोणतीस फेब्रुवारीला निकाल जाहीर होणार आहे. महाराष्ट्रात सहा जागांसाठी निवडणूक होणार आहे. आता भारतीय जनता पक्षाने राज्यसभा निवडणुकीसाठी आपल्या कोट्यातील तीन उमेदवारांची नावे जाहीर केली आहे. या नावांमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा समावेश नाही, त्यामुळे नारायण राणे यांना कोकणातून लोकसभेच्या मैदानात उतरावं लागणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस shard pawar गट काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याची चर्चांबाबत सुप्रिया सुळे यांना प्रश्न विचारण्यात आला. मंगलदास बांदल यांनी ही बातमी दिल्याचे त्यांना सांगितले. त्यावर सुप्रिया सुळे म्हणाल्या की मंगलदास बांदल यांच्यावर पक्षाची कोणती जबाबदारी आहे, मला जयंत पाटील यांना विचारावे लागणार आहे. परंतु कोणत्या राष्ट्रवादी संदर्भात हा विषय आहे, कारण सध्या दोन राष्ट्रवादी आहेत ना, मला याबाबत काहीच माहिती नाही असं म्हणत सुप्रिया सुळे यांनी स्पष्टीकरण दिलंय.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. झोपेत सलाईन लावलं, मेलो तरी सरकारच्या दारात नेऊन टाका, सलाईन लावायचं असेल तर अगोदर आरक्षणाची अंमलबजावणी कधी करता सांगा, अशी आक्रमक भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी मांडली आहे. ते अंतरवाली सराटी येथील उपोषणस्थळी बोलत होते. राज्यसभा निवडणुकीच्या धामधुमीत शिंदे गटाच्या शिवसेनेने मिलिंद देवरा यांना राज्यसभेचे उमेदवार बनण्याचा निर्णय घेतला आहे. मिलिंद देवरा यांनी नुकताच काँग्रेसचा राजीनामा दिला होता आणि शिंदे गटात सामील झाले होते. देवरा लोकसभा निवडणूक लढवतील अशी अटकळे बांधली जात असली तरी पक्षाने त्यांना राज्यसभेचे उमेदवार केलंय. राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर पंधरा फेब्रुवारीला निकाल देणार आहेत. मात्र निवडणूक आयोगाने याआधीच ajit पवार गटालाच खरी राष्ट्रवादी म्हणून घोषित केलं असून आता महाराष्ट्र विधानसभेत राष्ट्रवादीची लगाम कोणाच्या हाती राहणार याचा निर्णय होणार आहे. शिंदे गटाप्रमाणेच नार्वेकरांचाही निर्णय अजितदादांच्याच बाजूने लागणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसलेल्या मनोज जरांगे यांची प्रकृती गेल्या पाच दिवसांपासून खूपच खालावली असून आता त्यांच्या नाकातून रक्तस्राव होत असल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर त्यांच्या समर्थकांच्या चिंतेत भर पडली आहे. मनोज जरांगे यांना बोलण्यात खूप त्रास होत असून त्यांचे हातही थरथरत असल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान जरांगे यांच्याशी एकजूट दाखवत विविध मराठा संघटनांनाही आज jalna, beed, सोलापूर आणि नाशिकमधील अनेक गावांमध्ये बंदची हाक दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ विमान उड्डाण संख्या कमी करण्याचे आदेश केंद्रीय प्राधिकरण mumbai विमानतळ प्राधिकरणाला दिले आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळावरील दिवसाला चाळीस विमानांचं उड्डाण कमी होणार आहे. नियोजित वेळापत्रकाचं पालन करण्यासाठी साह्यभूत ठरावं या उद्देशाने हे आदेश जारी करण्यात आले आहेत. अशाच प्रदेशातील टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि जर अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.